मित्रांनो नमस्कार, Raj Patil Marathi या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. या चॅनलवर तुम्हाला मार्केटबद्दल अपडेट्स मिळतील. हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश हा आहे की हे एज्युकेशन आणि पर्पजसाठी हा व्हिडिओ बनवण्यात येतो. या चॅनलवरती कुठल्याच पद्धतीचं बाय किंवा सेल करण्यासाठी असं रिकमेंड कधीच केलं जात नाही. तर हा एक एज्युकेशन आणि पर्पजसाठी व्हिडिओ आहे, हे सर्वांनी अगोदर खात्री करून घ्या. बघा, आता इथं चॅनलवरती आल्याच्यानंतर आपल्याला कळतं की कशा पद्धतीने चॅनलवरती व्हिडिओ येतात. तर मी सांगू इच्छितो की आत्तापर्यंत मी इन्व्हेस्टमेंटबद्दलच बऱ्याच वेळा डिस्कस केलेलं आहे आणि आपलं चॅनलच तसं आहे की इन्व्हेस्टमेंटबद्दलच या चॅनलवरती तुम्हाला व्हिडिओ प्रत्येक वेळेस मिळतील. आता नवीन लोक जर कोणी असताल तर खूप साऱ्या अडचणी येतात मार्केटमध्ये आल्याच्यानंतर की बाबा नेमकं आपण कशा पद्धतीनं आपण इन्व्हेस्टमेंट करावी, कशा पद्धतीनं आपण मार्गदर्शन घ्यावं, कुणाचं ऐकावं, कुणाच्या टिप्स आपण फॉलो कराव्या आणि कुणाचं ऐकून आपल्याला खरोखर आपल्याला चांगला रिटर्न मिळू शकतो का, का आपण कोण्या स्टॉकमध्ये बुडू शकतो, या सर्व खूप साऱ्या आपल्या हजारो आपल्यासमोर असे प्रश्न उभे राहतात आणि नेमकं त्याच्या आपणाला योग्य जे मार्ग आहे तो योग्य मार्ग आपल्याला दिसत नाही, म्हणून आपण त्या स्टॉक मार्केटमध्ये आपण येण्यासाठी घाबरतो आणि मग तिथंच आपल्याला थोडीशी भीती निर्माण होते की आपण कुठल्या तरी एखाद्या स्टॉकमध्ये जर आपली इन्व्हेस्टमेंट केली तर ती इन्व्हेस्टमेंट चांगल्या पद्धतीने चालेल की नाही, कारण की आपण शिकत नाही कुठलीही गोष्ट. आपल्याला शिकून जर आपण जर ती कुठलीही गोष्ट जर आपण जर मार्केटमध्ये उतरलं तर आपल्याला नक्कीच त्या पद्धतीचा चांगला रिटर्नसुद्धा मिळू शकतो. आणि आपणाला जोपर्यंत स्वतः माहीत होत नाही तोपर्यंत मार्केटमध्ये काय असतं खरंच ही एक आगळी वेगळी मजा असते. जेव्हा आपल्याला स्वतः ज्ञान असतं त्या कुठल्याही गोष्टीचं, तेव्हा आपण त्या गोष्टीमध्ये आपण चांगलं परिपूर्ण 100% होतो, तेव्हा आपल्याला एक आपला आत्मविश्वास आपला वाढतो की नाही नक्कीच आपण मार्केटमधून आपण चांगल्या पद्धतीने कॅपिटल जनरेट करू शकतो. जर आपल्याला अधुरं ज्ञान असेल, कुणातरी आपण चॅनलवरती कुणातरी यूट्यूबरला कुणातरी फॉलो करून आपण कुणाच्या तरी याच्या त्या टिप ऐकून किंवा मित्रपरिवारांच्या किंवा नातेवाईकामध्ये असं दोस्तान्यामध्ये जर कुणी तरी सांगितलं की हे चांगल्या पद्धतीचे स्टॉक आहेत, हे खूप चांगल्या पद्धतीने तेजीमध्ये आहेत, असं जर आपणाला जरा रिकमेंड कोणी करत असेल आणि ते जर आपण बघून जर आपण मार्केटमध्ये जर उतरत असेल आणि आपला कष्टाचा आणि आपण घामाचा पैसा आपण आपल्या मेहनतीची जी आपली कॅपिटल आहे ती जर आपण कुठेही हलतू फालतू आपण जर कुणाच्याही याच्यावरून जर आपण इन्व्हेस्टमेंट करत असेल तर ते नक्कीच मला तरी असं वाटतं की आपण ती योग्य निर्णय घेत नाही. जे आपण कष्टाने आणि आपण मेहनतीने जे पैसा कमावलेला आहे तो पण आपण मार्केटमधून कमवायच्या ऐवजी आपण तो पैसा गमावू शकतो, कारण की टिप्सवरून कुठल्याच पद्धतीनं आपण मार्केटमध्ये पैसा कमवू शकत नाही. तर त्यासाठी मला एकच म्हणायचं की तुम्ही माझ्यावरही नाही आणि कुणावरच आपणाला विश्वास ठेवायचा नाही. आपल्याला स्वतः market काय असतं हे समजणं गरजेचं आहे. स्वतः मार्केटमध्ये कशा पद्धतीनं आपल्याला पैसा जनरेट होतो हे बघणं गरजेचं आहे आणि काही गोष्टी आपल्याला अगोदर शिकणं गरजेचं आहे, त्याच्यानंतर आपण मार्केटला उतरणं मला तरी असं वाटतं की योग्य आहे. बघा, काही असं फारसं अवघड नाही, पण आपण शिकण्याचा आपला दृष्टिकोन खूपच आपला कमी लोकांचा आहे. आपल्याला काय पाहिजे, आयतं पाहिजेत, आपल्याला रेडी पाहिजेत, पण मला वाटतं आपण रेडी कोणाचं न ऐकता आपण थोडंसं जर आपण शिकलं तर आपण पण चांगल्या पद्धतीनं कशा पद्धतीनं स्टॉक असतात, कशा पद्धतीनं कंपन्या असतात, कुण्या कंपनीमध्ये काय बनतं, कुण्या कंपनीमध्ये काय कशा पद्धतीनं फंडामेंटल कशा पद्धतीनं करतात, कुण्या कंपनीवर कर्ज किती आहे, कोणती कंपनी कुठला बिझनेस करते, कोणती कंपनी आपल्याला रिझल्ट चांगल्या पद्धतीने दाखवते, असं जर ह्या काही जर गोष्टी जर आपल्याला फॉलो जर केल्या आपण तर आपल्याला एक वेळेस आपल्याला सुरुवातीला आपल्याला शिकण्यासाठी थोडासा वेळ द्यावा लागेल, पण एकदा जर आपण ह्या गोष्टी जर बऱ्याच जर शिकल्या तर आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला रिटर्न मिळू शकतो, आपला कॉन्फिडन्स वाढतो. बघा, कोणीतरी आपल्याला शिकवल्याच्या नंतर आपण जेव्हा आपण कोणाच्या तरी सांगण्यावरून कुठल्या तरी स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करतो तेव्हा आपला कॉन्फिडन्स लो असतो, आपल्याला भीती असते की ती खरोखर कंपनी वाढेल का, त्या कंपनीमध्ये आपल्याला रिटर्न चांगल्या पद्धतीने मिळेल का. तर आणि जेव्हा आपण स्वतः जर एखाद्या गोष्टीमध्ये शिकलो आणि शिकल्याच्या नंतर आपल्याला स्वतः माहिती आहे कशा पद्धतीने कंपनी वाढते, कशा पद्धतीने नाही का कंपनी वाढण्याचे कारणं आपल्याला कळतात. तर त्यासाठी जास्त फार असं डीपमध्ये जाण्याची काही गरज नाही आपल्याला. खूप सोप्या पद्धतीने एक screener नावाचं तुम्हाला मी दाखवतो. हे एक screener नावाचं बघा, हे एक ॲप आहे, मस्त जबरदस्त प्लॅटफॉर्म आहे आपल्यासाठी. काय तर एक प्लॅटफॉर्म आहे स्टॉक रिसर्च करण्यासाठी, बरोबर आहे, फंडामेंटल चेक करण्यासाठी. खूप साऱ्या पद्धतीचं हे लोक यांना फॉलो करतात, या ॲपला, या स्क्रीनरच्या या सॉफ्टवेअरला चांगल्या पद्धतीने यूज करतात. कारण याच्यामध्ये खूप साऱ्या पद्धतीने आपल्याला फंडामेंटल सर्व गोष्टी आपण याच्यामध्ये शिकू शकतो. तर तुम्ही या स्क्रीनरवर काय करा, असं थोडंसं फोकस करा, म्हणजे तुम्ही स्वतः शिकणं खूप गरजेचं आहे. आपण स्वतः जर शिकलो ना तर आपण चांगल्या पद्धतीने रिटर्न सुद्धा मिळवू शकतो. आता हे screener काय करायचं, तर screener काय जास्त फार काय असे आपणाला अवघड वाटत नाही, बरोबर आहे. आपल्याला काय करायचं, गुगलवर गेल्याच्या नंतर गुगलवर जायचं, इथं सर्च करायचं screener, बरोबर आहे. स्क्रीनरला सर्च केलं, आता आपण कुठं आलो, आपण आलो गुगलवर, बरोबर आहे. गुगलवरती आल्याच्या नंतर हे इथं दिसतंय आपल्याला screener, बरोबर आहे. आता हे screener इथं दिसल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं, आता एखाद्या फॉर एक्झाम्पल एखाद्या कंपनीबद्दल आपल्याला थोडंसं रिसर्च करायचं. For example Tata, for example म्हणतो मी टाटा मोटर, बरोबर आहे. आता टाटा मोटर इथं शेअर प्राईजवर आपण क्लिक केलं, बरोबर आहे. आता आपल्या याच्यामध्ये पोर्टफोलिओमध्ये जर टाटा मोटर जर शेअर प्राईज असेल सॉरी शेअर जर असेल तर आता आपल्याला या कंपनीबद्दल फंडामेंटल चेक करायचं, बरोबर आहे. आपण आता हे बघून घेतलं आपण कशा पद्धतीनं मॅक्समध्ये आपल्याला हे कशा पद्धतीनं आपल्याला झालेलं आहे. आपण चार्टचं अनालिसिस केलं. थोडंसं जर खाली आल्याच्यानंतर बघू शकतो आपण इथे हे screener ऑप्शन दिसतं आपल्याला, बरोबर आहे. आता हे screener ऑप्शन दिसलं, आता हे screener ऑप्शन दिसल्याच्या नंतर या screener ला काय करायचं आपल्याला, त्या screener वर आपल्याला टच करायचं. आता टच केल्याच्या नंतर आपण काय करून गेलेले आपल्याला डायरेक्ट screener वर आपल्याला घेऊन गेलेले, बरोबर आहे. आता इथं आपण बघू शकतो अबाउटमध्ये, बरोबर आहे. आता इथं अबाउटमध्ये गेल्याच्यानंतर आपल्याला या स्टॉकबद्दल आपल्याला जेवढीही आपल्याला माहिती आहे, कशा पद्धतीचा स्टॉक, कुठल्या कंपनी आहे, कधी मॅन्युफॅक्चर झालेली आहे कंपनी, market ला कधी लिस्ट झालेली आहे कंपनी, थोडक्यात सांगायचं म्हणजे कंपनी काय बिझनेस करते, बरोबर आहे, काय बिझनेस करते कंपनी, तर हे आपल्याला इथं एवढ्या याच्या अबाउटमध्ये आपल्याला हे कळतं. म्हणजे आपल्याला स्वतः कळणं गरजेचं आहे, बरोबर. कोणीतरी सांगितल्याच्या नंतर आपल्याला त्या स्टेप ध्यानात ठेवायची गरज नाही. screener मध्ये गेल्याच्या नंतर, अबाउटमध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला हे बघू शकतो आपण इथं सर्व पद्धतीची आपल्याला काय दिसते, कंपनीबद्दलची एक बेसिक माहिती आपल्याला, की म्हणजे कंपनी कशा पद्धतीने आपल्याला काम करताना दिसते, तर हे इथं आपण बघू शकतो. त्यानंतर आपण थोडंसं खाली गेल्याच्यानंतर इथं काय आहे, तर फंडामेंटल चेक करू शकतो आपण. आता market कंपनी कशा पद्धतीनं आपल्याला कशा पद्धतीनं कंपनीचं market कॅप आहे, सगळ्या पद्धतीचं आपण इथं बघू शकतो. आता इथं आल्याच्या नंतर इथं बघू शकतो market कॅप, कंपनीचा market कॅप महत्त्वाचं आहे, बरोबर आहे. आता इथं market कॅप आहे, बरोबर आहे. आता हे market कॅप किती आहे कंपनीचं, 2,48,407 करोड इतकं कंपनीचं market कॅप आहे, बरोबर आहे. आता आपण रिकमेंड करतो ते कुठल्या छोट्या छोट्या कंपन्यामध्ये, हे फॉर एक्झाम्पलसाठी हा, असं कुठल्या या स्टॉकमध्ये मी तुम्हाला बाय किंवा सेल करण्यासाठी हे किंवा हे करण्यासाठी मी तुम्हाला अपडेट देत नाही, फक्त हे शिकवण्यासाठी आपल्याकडे आपल्या पोर्टफोलिओमध्ये जो स्टॉक आहे त्या स्टॉकचा आपल्याला एक आपल्याला अनालिसिस करायचं, तर ते आपण कशा पद्धतीनं करावं, या पद्धतीनं आपण करू शकतो, बरोबर आहे. आता त्याची करंट प्राईस जर बघायची आपल्याला, करंट प्राईस किती या स्टॉकची समजा 675 रुपये, आणि हाय आणि लो कंपनी कधीपर्यंत हाय केला या स्टॉकनं आणि कधी आपल्याला लो केला, तर 1179 हाय होता आणि 536 हा काय दिसतो आपल्याला याच्यामध्ये लो प्राईस दिसते आपल्याला. स्टॉकचा पी, आता पीवर पण सगळ्या गोष्टी डिपेंड येतात. आता एक एक पॉईंट आपल्याला याच्यामध्ये शिकायचा. आता पी म्हणजे काय आहे, कंपनीचा पी म्हणजे आपल्याला ही कंपनी आता सध्या महाग पडते का स्वस्तात पडते. आता इंडस्ट्रीचा पी वेगळा असतो. आता ही कुठल्या कंपनी कुठल्या सेक्टरमध्ये कंपनी आपल्याला ही काम करताना दिसते, त्याच्यावर आपल्याला पी पण सुद्धा आपल्याला हे करू शकतो. तर आता सर्वच गोष्टी एका व्हिडिओमध्ये सांगणं शक्य नाही वाटत, पण आपण ह्या गोष्टी एक एक गोष्ट आपण काय करणार आहोत तुम्हाला मी एक सांगतो. या प्रत्येक गोष्टीवर मी एक एक करतो तुम्हाला market कॅपबद्दल काय असतं ते प्रत्येक एका याच्यावर एक व्हिडिओ बनवणार. नंतर करंट प्राईस लो कशी असते आणि हाय कशी, स्टॉक पी काय असतो, बुक व्हॅल्यू काय असते, त्यानंतर डिव्हिडंड कशा पद्धतीनं कंपन्या देतात, कशा पद्धतीनं डिव्हिडंड जमा होतो, किती कधी डिव्हिडंड जमा होतो, ROC काय आहे, ROE काय आहे, सगळ्या पद्धतीने फेस व्हॅल्यू काय आहे, सगळ्या पद्धतीचं तुम्हाला एका एका टॉपिकवरती मी एक एक व्हिडिओ तुम्हाला बनवून देत आहे. तुम्ही फक्त या चॅनलला फॉलो करा आणि मला सपोर्ट करण्याचा प्रयत्न करा. मी खूप चांगल्या पद्धतीनं तुम्हाला सांगण्याच्या उद्देशानं, मी तुम्हाला शिकवण्याच्या उद्देशानं मी हा तुम्हाला सगळं रिकमेंड करेन. तर तुम्ही थोडंसं चॅनलवर जर नवीन असाल तर या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. आपण हळूहळू एक एक स्टेप आपण समोर शिकत जाणार आहोत. आता याच्यानंतर खाली गेल्याच्यानंतर आपण बघू शकतो. आता इथे चार्टमध्ये बघा, इथे चार्ट आहे, तर चार्टवर सुद्धा आपण बघू शकतो, पी रेशो सुद्धा बघू शकतो. त्याच्यानंतर आपल्याला काय बघायचं तर क्वार्टरली सुद्धा रिझल्ट बघायचे, बरोबर आहे. तर मागील सप्टेंबरमध्ये आता इथं बघू शकतो आपण. आता काय इथे सेल बघा, इथे सेल आहे, है ना. आता सेल, आता हे सप्टेंबर 2024, आता सप्टेंबरचा डाटा दिसला आपल्याला, नंतर डिसेंबर आणि आता काय मार्च, 25 मार्च. आता हे काय क्वार्टरली म्हणजे 3-3 महिन्याच्या कालावधीत आपल्याला रिझल्ट आपल्याला येताना कशा पद्धतीनं जनरेट केले तर आपल्याला दिसते. इथं बघू शकतो सुरुवातीला, मग त्यानंतर वाढायला तर कमी व्हायला तर आपल्याला हे सगळ्या पद्धतीनं आपल्याला इथं बघता येते. आता महत्त्वाचं काय बघायचं तर सेल समजा बघितला आपण तर इथं नेट प्रॉफिट पण बघू शकतो आपण. नेट प्रॉफिट कशा पद्धतीने जनरेट करायला कंपनी, वाढायली का कमी व्हायली, 3450, 54, 5485, त्यानंतर 8556 अशा पद्धतीनं कंपनी जनरेट करते. हे बघायचं आपल्याला. प्रत्येक आपल्याकडे आपल्याला कोण्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची तर हे पॉईंट आपल्याला बघणं गरजेचं आहे. आता ते झालं, काय झालं तर हे झालं क्वार्टरली, बरोबर आहे. आता इथं आपण इथे इयरली बघू शकतो. आता हे इथं बघा शकता. आता इथे सेलमध्ये काय आहे तर सेलमध्ये मार्च 2023, त्याच्यानंतर मार्च 2024 आणि मार्च 2025, म्हणजे इयरली प्रत्येक वर्षामध्ये कशा पद्धतीनं कंपनी आपल्याला काम करताना दिसेल. तर किती सेल बघितलं तर किती 3,45,967, त्याच्यानंतर किती 4,34,016 करोड, त्याच्यानंतर किती 4,39,695 करोड. बघा आता शेअर काय करायली कंपनी चांगल्या पद्धतीने ग्रो करताना दिसते. असं आपल्याला जर दिसलं चांगल्या पद्धतीने ग्रो करायली तर नक्कीच आपल्याला सेलमध्ये कंपनी चांगल्या पद्धतीने दिसते. आता नेट प्रॉफिट पण बघू शकतो इयरली. हा बघा इयरली बघितलं तर इथे इयरली अगोदरचं सेल आणि प्रॉफिट कशा पद्धतीने बघितलं आपण ते क्वार्टरली म्हणजे 3 महिन्याचा रिझल्ट. आता इयरली वर्षाला कशा पद्धतीने कंपनी जनरेट करायली तर ते बघू शकतो आपण. सुरुवातीला 2690, त्यानंतर 31,807, त्यानंतर 28,100. मग आता हे तुम्ही लक्षात धरायचं की आपल्याला कोण्या पद्धतीनं कंपनी नेट प्रॉफिटमध्ये ग्रो करते, आता जास्त आहे की कमी आहे, कंपनी कशा पद्धतीने ग्रो करते हे आपल्याला फक्त बघायचं आहे कशा पद्धतीने. त्यानंतर थोडंसं खाली गेल्याच्या नंतर आपण परत बघू शकतो. आता इथं बॅलन्स शीट, आपल्याला कर्ज पण कंपनीचं बघणं महत्त्वाचं आहे, आपल्याला कंपनीवर कशा पद्धतीने करा. आता हे रिझर्व, बरोबर आहे. आता रिझर्व म्हणजे काय, कंपनीच्या खिशामध्ये पैसा किती आहे, कंपनीकडे आता सध्या अवेलेबल किती आहे. तर सुरुवातीला बघू शकतो कमी होता, त्याच्यानंतर 84,000 झाला, त्यानंतर 1,75,000. म्हणजे ही कंपनी काय करायली तर आपल्याला कंपनी रिझर्व आपल्याला वाढवताना दिसते, म्हणजे कंपनीकडे कॅशमध्ये आपल्याला पैसा कंपनीकडे दिसतो. आता बॉरोइंग इथं म्हणजे कर्ज बघू शकतो कंपनीवर कशा पद्धतीचे. आता कर्ज जर बघितलं तर सुरुवातीला किती होतं 4113, त्याच्यानंतर 1,07,000, त्यानंतर 71,000, बरोबर आहे. आता कर्ज सुरुवातीला कमी होतं, नंतर कंपनीने थोडंसं कर्ज वाढवलं, परत थोडं कमी केलं कमी. आता हे काय बघायचं आपल्याला, इथं कर्ज बघितलं, इथं रिझर्वसुद्धा बघितला. आता आपण थोडंसं बाजूला याला घेऊन आपण इथं इन्व्हेस्टर बघू शकतो, कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट कशा पद्धतीने करतात, या कंपनीमध्ये इन्व्हेस्टर कशा पद्धतीने. आता बघा इथं प्रमोटरची होल्डिंग आपल्याला काय बघायचं आहे, प्रमोटर म्हणजे कंपनीमध्ये मालक कोण आहे, बरोबर आहे, मालक कशा पद्धतीचे या कंपनीमध्ये आपल्याला दिसतात. तर मालक जर बघितलं आपण तर 42% प्रमोटरची होल्डिंग आहे. आता फॉरेन इन्व्हेस्टर, बाहेरच्या लोकांनी कशा पद्धतीने 17.84%, खूप चांगला. DI जर बघितलं, डोमेस्टिक इन्व्हेस्टर बघितलं तर 16%, बरोबर आहे. आता बघा चांगल्या पद्धतीने प्रमोटरची पण होल्डिंग आपल्याला चांगल्या पद्धतीने दिसते, 42% पर्यंत प्रमोटरची होल्डिंग आहे. त्यानंतर 17% कशाला फॉरेन इन्व्हेस्टर, 16% डोमेस्टिक इन्व्हेस्टर, आणि आपल्याला पब्लिककडे बघितलं तर 22% दिसते आपल्याला पब्लिककडे. आणि बऱ्याच वेळेस मी सांगितलेलं आहे जिथं कमी असते पब्लिक तिथं आपल्यासाठी एक चांगल्या पद्धतीने समजू शकतो. आता कशा पद्धतीने समजू शकतो, इथे इन्व्हेस्टर लोक चांगल्या पद्धतीने आहेत, बरोबर आहे. आता पब्लिकची होल्डिंग म्हणजे पब्लिकमध्ये कोण येतं, रिटेलरमध्ये कोण येतं, तुम्ही आम्ही लोक, आपण जे इन्व्हेस्टमेंट करतो ना इथे याच्यामध्ये येतो आपण, आणि आपले पर्सेंटेज कमी आहे आणि इथंच कमी असतो आपण, हे पण आपल्याला बघणं गरजेचं आहे. सोपं आहे, जास्त काही अवघड नाही. तुम्हाला प्रत्येक गोष्टीवर मी एक एक व्हिडिओ तुम्हाला बनवून देण्याचा प्रयत्न मी करीन. तर आज आपण इथपर्यंत शिकलो. तुम्हाला screener काय आहे याबद्दल थोडंसं मी माहिती दिली. बघा कुठल्या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करा किंवा नका करू याच्याबद्दल मी डिस्कस करणार नाही. तुम्ही ते नंतर स्वतः रिसर्च करा आणि स्वतः नंतर आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची. फक्त आपल्याला बघायचं काय होतं, फक्त आपल्याला कशा पद्धतीने इन्व्हेस्टमेंट करायची, कशा पद्धतीने शिकायचं, हा उद्देश माझा होता तुम्हाला सांगण्याचा, तेवढंच मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आपण रिसर्च केल्याच्या नंतर आपण स्वतः इन्व्हेस्टमेंट करायची. हे screener इथे सोपं असतं. screener वर गेल्याच्यानंतर screener वर जर तुम्ही जर मित्रांनो जर चांगल्या पद्धतीने screener जर शिकलं तर खूप चांगल्या पद्धतीने आपण स्वतः इन्व्हेस्टमेंट करू शकतो. खूप त्याच्यामध्ये खूप फंडामेंटल खूप चांगल्या पद्धतीने पॉईंट दाखवले, त्याच्यामध्ये प्रत्येक स्टॉकला फिल्टर करून सुद्धा दिलेलं आहे. आपल्या पोर्टफोलिओमध्ये जर आपल्या जर काही स्टॉक असतील तर त्याचा प्रत्येक आपण बारकाईने आपण विचार करून बारकाईने याच्यामध्ये चेक करून आपण इन्व्हेस्टमेंट आपली वाढवू शकतो चांगल्या पद्धतीची. तर खूप चांगल्या पद्धतीचं हे screener नावाचं आपल्याला सॉफ्टवेअर आहे. तर हे जर यूज केलं आणि हे जर याचा जर अभ्यास केला, एक वेळ जर हे जर शिकलं तर आपणाला फंडामेंटल करायची बाकी गरज नाही, कुणाची टिप्स घ्यायची गरज नाही आणि कुणालाही विचारायची सुद्धा गरज नाही. आपण स्वतः आपण रिसर्च करून आपण स्वतः इन्व्हेस्टमेंट करू शकतो. मित्रांनो, तुम्हाला असंच जर पद्धतीनं जर व्हिडिओ आवडत असतील किंवा आवडतील आणि तुम्हाला हे शिकण्याचा उद्देश उत्सुक असाल तुम्ही तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण नवीन व्हिडिओमध्ये परत भेटू. तोपर्यंत मित्रांनो जय हिंद, जय महाराष्ट्र.